नमस्कार मित्रांनो, मी Maruti Kaldate माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण पपई या पिकाविषयी, या फळाविषयी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू.
याच्यातही जशा वेगवेगळ्या जाती आहेत तसं नर आणि मादी असते. ज्या झाडाला फळ येत नाही तो नर असतो आणि ज्याला फळ येतं ती मादी असते. पपईचं हे झाड आपल्याला समोर दिसतं. याला अशा छोट्या छोट्या papaya लागल्यात, काही परिपक्व झालेल्या नाहीत. ज्या परिपक्व झालेल्या पपईचं फळ आहे तर ते फळ हे पचनासाठी अतिशय हलकं फळ आहे आणि कच्ची पपई आपण जास्त करून खाऊ नये आणि ही पपई पोटासाठी अत्यंत गुणकारी मानली जाते. त्या अगोदर अशी लहान रोपं असतात त्याची पपईची, म्हणजे ही तशी मोठीच झाली, ती 3-4 फुटापर्यंतची आहेत म्हणजे, आणि हीच मोठी होतात रोपं आणि ह्याला नंतर फुलं येऊन papaya लागत असतात, फळं लागत असतात. तर ही फळं आपण पिकल्यानंतर जर रिकाम्या पोटी खाल्ली तरी पण आपल्याला फायदा होतो, परंतु कच्ची पपई खाल्ल्यावर कफ होऊ शकतो आणि पित्त पण वाढू शकतं. त्यामुळं कच्ची पपई खाणं टाळावं. त्याचबरोबर कच्ची पपई गरोदर स्त्रियांनी पण खायचं टाळलं पाहिजे. ह्या पपईमध्ये व्हिटॅमिन ए आणि सी हे भरपूर प्रमाणात असतं, त्याच्यामुळं हे अतिशय फायदेशीर ठरतं. हे पाहतोय आपण समोर ही काही पिकणारे 2 दिवसात 3 दिवसात अशी ही फळं आहेत. याचा आपण फायदा घेतला पाहिजे, ही खाल्ली पाहिजेत. ही फळं आपल्याला बाजारामध्ये सहजासहजी उपलब्ध होतात, त्यांचा दरसुद्धा आपल्याला परवडेबल असतो. म्हणून ही पपई घरी आणून आपण ती दररोज जर खाल्ली तर ज्यांची उंचीची वाढ खुंटली आहे त्यांचीसुद्धा उंची वाढत असते. काही ठिकाणी याला फळभाजी म्हणून सुद्धा ओळखतात. तर हे झाड ह्या पपईचं 10 ते 15 फुटापर्यंत वाढणारं हे झाड आहे आणि आपण त्या झाडाची पपई काढली तर ही पपई काढून आपण स्वच्छ वरून धुवून काढायची आणि मग ती कापून काढायची आणि कापल्यानंतर त्यातला आतला जो गर निघतो तो गर आपण मऊ असतो, तो गर आपण खायचा आहे आणि तो चविष्ट गोड लागत असतो. त्याचबरोबर याच्यामध्ये काळ्या बियासुद्धा निघत असतात. आता या पपईमध्ये एकच बी निघली आहे, तर अशा ह्या फोडी त्याच्या पपईच्या करून आपण त्याचं सालपट काढून किंवा सालपट न खाता आतला गर खावला तर भरपूर फायदा त्याच्यामुळे मिळत असतो. ही जर पपई आपण सातत्यानं खात राहिलो तर तुम्हाला सांगतो, दुसरा अत्यंत महत्त्वाचा फायदा म्हणजे आपल्या शरीरावरच्या किंवा चेहऱ्यावरच्या ज्या सुरकुत्या आपल्याला वयानुसार पडत असतात त्या निघून जातात आणि आपली त्वचा आपण जसे जवान होतो त्यावेळेस जशी आपली त्वचा होती तशी त्वचा आपली जवान असल्यासारखी दिसते, ताजी तवानी होत असते. म्हणून हे आपण आपल्या आहारामध्ये सातत्यानं पपई ठेवली पाहिजे.
तर मग मी तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे हे स्वस्तात मस्त असलेलं हे फळ आणि प्रत्येक सीझनला आपण बाजारात ज्यावेळेस पण जाऊ त्यावेळेस हे उपलब्ध असणारं स्वस्तात मस्त हे आपलं परवडेबल फळ आपण ते आपल्या घरी आणलं पाहिजे, स्वच्छ करून ते कापून खाल्लं पाहिजे आणि आपल्या शरीराला त्याचे फायदे जे आहेत ते आपोआप मिळून जातात. तर मित्रांनो, हे आपण लक्षात घेऊन हे फळ आपण नक्की घरी आणा. आणि ह्या पपईमध्ये असं बी निघतं, ते काळ्या रंगाचं असतं आणि ह्या बियापासून परत त्याची पुढची उत्पत्ती वाढत असते. मी तर आज ही पपई घरी आणून हिचा आस्वाद घेतला, खूप आनंद वाटला. खूप चविष्ट, अगदी गोड, आणि त्यातली त्यात गावरान आहे.
पाखरांनी खाल्ल्यात काय?
पाखरं खाडे खातात जाऊन.
खड्या खाल्ल्यात?
हम्म.
ज्या पाखरांनी खाल्ल्यात, खड्यांनी खाल्ल्यात त्या काढायच्याच नाही काय, म्हणजे त्या तशाच राहतात.
हा, ते काय काय राहते पडून जातात खाली. या खाली पडलं तरी.
असं लावलेलं तर नाही, असंच उगावलं असं नाही, मनानेच उगवलेलं असं नाही.
नाही नाही, ते आलेले मनाने. हम्म.
ही बी अशीच आली असेल पपई उगून आणि काय.
ठीक आहे, असं का अजून आल्यात बारकाल्या बारकाल्या बांधावरच येत होते, त्याच्या अडचण पडत. खायला लय गोड आहे.
या अलीकडची मोहर दिसते ना, ह्या अलीकडे ती हा
ही बी ही बी
लय आल्यात गाड्याला.
आहे. तरी पाणी भेटाना ना आता.
जास्त पाणी असल्या बी काय गोड लागत नाहीत मग.
हा, हे आता ह्याला शेक लागला उलसा खेळ पेटविल्यामुळं,
हा हा,
त्यामुळं थोडं तिथं झालंय.
हाय लागली त्याला ऊसात पेटवल्यामुळे.
हम्म. उलस ते ह्याला शेक लागला.
लय papaya आल्यात पण या झाडाला. तर मग मित्रांनो, हा पपईचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आवर्जून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.